मित्रांनो, एकदा सांगा मला फक्त. या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी टोमॅटोचं संपूर्ण व्यवस्थापनाबद्दल माहिती घेणार आहोत. जे शेतकरी उन्हाळ्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करणार आहे.
आत्ताशी नोटिफिकेशन.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी टोमॅटोचे संपूर्ण व्यवस्थापन बघणार आहोत. जे शेतकरी उन्हाळ्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करणार आहे त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा लाईव्ह आपण या ठिकाणी घेत आहे. यामध्ये आपण महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. त्यामध्ये जमिनीची निवड, सुधारित वाणाची निवड, लागवडीचं अंतर, टोमॅटो खत व्यवस्थापन, लागवड पद्धत, सुरुवातीची आळवणी याचे शेड्यूल आपण या लाईव्हमध्ये बघणार आहोत. जे शेतकरी उन्हाळ्यामध्ये टोमॅटोची लागवड करणार आहेत त्यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे असतात. टोमॅटो लागवडीसाठी जमिनीची निवड, जे शेतकरी टोमॅटोची लागवड करतात त्यांनी कसल्या प्रकारची जमीन निवडली पाहिजे त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती घेणार आहोत. टोमॅटो पीक हे हलक्या ते भारी जमिनीमध्ये घेता येते. साधारण हलक्या मुरबाड जमिनीमध्ये पीक लवकर येते, तसेच भारी मध्यम जमिनीमध्ये असते. तसेच टोमॅटो लागवडीसाठी जमिनीचा pH हे 6 ते 7.5च्या दरम्यान असावा. ज्या शेतामध्ये आपण टोमॅटो पीक लागवड करणार आहे त्या शेतामध्ये अगोदर केले गेलेले नसावे, कारण जर लागवड केलेले असेल आपण अगोदर तर आपल्या टोमॅटो पिकावर कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणात दिसतो. त्यासाठी आपल्याला ज्या शेतामध्ये मिरची आणि वांगी हे पीक केलेलं आहे त्या शेतामध्ये आपल्याला टोमॅटो पिकाची लागवड करायची नाही. सुधारित वाणाची निवड, जे शेतकरी उन्हाळ्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करतात त्यांनी कोणते वाण निवडले गेले पाहिजे ते आपण या स्लाईडमध्ये बघत आहे. जे शेतकरी गावरान टोमॅटोची लागवड करतात, बऱ्याचशा भागामध्ये काही शेतकरी गावरान टोमॅटोची लागवड करतात, त्यांच्यासाठी शाहू ही व्हरायटी एकदम बेस्ट राहील. तसेच जास्त काळ टिकणारे फळ आणि लांबच्या बाजारपेठेसाठी आपण या ठिकाणी विरांग आणि अथर्व या वाणाची निवड करू शकतात. तसेच जास्त उत्पन्न देणाऱ्या जाती आणि जवळच्या बाजारपेठेसाठी तुम्ही 6242, 1057 किंवा ॲडव्हान्टा 575 या वाणाची निवड करू शकतात. तसेच आपल्याला जास्त काळ जर प्लॉट चालवायचा असेल जून महिन्यापर्यंत, जून महिन्यामध्ये त्या अशा कंडिशनमध्ये तुम्ही आर्यमान किंवा योगी 35 या वाणाची निवड करू शकता.
लागवडीचं अंतर. टोमॅटो लागवड करत असताना आपल्याला या ठिकाणी अंतर हे अत्यंत महत्त्वाचे असते. टोमॅटो लागवड करत असताना बुटक्या ते मध्यम पसारा असणाऱ्या जातीसाठी तुम्ही 3 बाय 1 फुटावर याप्रमाणे लागवड करू शकतात. तसेच उंच वाढणाऱ्या आणि अधिक पसारा असणाऱ्या जातीसाठी तुम्ही 4 किंवा 4.5 फुटाचे पाडून घ्या आणि त्या त्या बेडवर आपल्याला 1 फुटावर रोप करायचे आहे. खत व्यवस्थापन. उन्हाळ्यामध्ये टोमॅटो लागवड करत असताना आपल्याला बेड पाडल्याच्या नंतर बेडवर हा बेसल डोस टाकायचा असतो. तर त्या बेसल डोसमध्ये कोणत्या प्रकारचे खत टाकले गेले पाहिजे ते आपण यामध्ये बघणार आहोत. आपल्याला सिलिकॉन घ्यायचा आहे 25 किलो, त्याचसोबत निंबोळी पेंड 100 किलो, त्याचसोबत पॉलिसल्फेट 50 आणि त्यासोबत 10-26-26 100 किलो, हे सर्व एकत्र करून आपल्याला बेडवर टाकून घ्यायचे आहे. रोप लागवड करता वेळेस घ्यावायची काळजी. ज्यावेळेस आपण बेसल डोस बेडवर टाकून घेतो त्यानंतर आपल्याला 25 ते 30 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर बेडवर आथरून घ्यायचा आहे. त्यानंतर बेड पूर्णपणे ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर ट्रायकोबूस्ट DX 500 gram, त्याचसोबत सोडोबूस्ट DX 500 gram हे आपल्याला ड्रीप वाटे या ठिकाणी सोडायचे आहे. हे आपल्याला जमिनीतील बुरशी जावी यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून करायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण या ठिकाणी रोपाची लागवड करू शकतात. टोमॅटो पीक ज्यावेळेस बरेच शेतकरी टोमॅटो पीक लागवड करतात त्यानंतर पहिल्या सुरुवातीच्या काळामध्ये कोणती आळवणी किंवा ड्रिंचिंग केली गेली पाहिजे त्यासाठी आपण हे थोडक्यात या ठिकाणी शेड्यूल तयार केलं आहे. पहिलं 3 आळवणीचं शेड्यूल आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. टोमॅटो पिकाची लागवड झाल्यानंतर रोप सेट होण्यासाठी आणि रोप मर कमी होण्यासाठी महत्त्वाची पहिली आळवणी आपण या ठिकाणी बघणार आहोत. पहिली आळवणी आपल्याला रोप 2 दिवसांनी करायची आहे. त्यामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे 2 किलो, त्यासोबत टचअप 500 ग्रॅम, त्यामध्ये इमिडाक्लोप्रिड 18.5% प्लस हेक्झाकॉनाझॉल 1.5% FS फॉर्ममध्ये आहे. त्यासोबत आपल्याला 20-20-20 1 किलो याप्रमाणे घ्यायचे. हे सर्व आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्या टोमॅटोच्या झाडापाशी 1 कप पाणी पडेल या. त्यानंतर टोमॅटो पिकाला दुसरी आळवणी. टोमॅटो पिकाला दुसरी आळवणी लागवडीनंतर 7 दिवसामध्ये करायची आहे. या आळवणीमध्ये आपल्याला रोपाची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी आणि फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी, रोपमर कमी होण्यासाठी ही आळवणी अत्यंत महत्त्वाची आहे. या आळवणीमध्ये आपल्याला प्लॅटिनम 1 लिटर, त्याचसोबत ॲक्ट्रा 100 ग्रॅम, त्याचसोबत रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम, त्याचसोबत 13-40-13 3 किलो याप्रमाणे घ्यायचे आहे. हे सर्व 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला आपल्या टोमॅटो पिकापाशी 1 कप पाणी पडेल याप्रमाणे दुसरी आळवणी करून घ्यायची आहे.
टोमॅटो पिकातील अत्यंत महत्त्वाची तिसरी आळवणी. टोमॅटो पिकाला तिसरी आळवणी लागवडीनंतर 10 किंवा 12 दिवसांनी करायची आहे. या आळवणीमध्ये आपल्याला 12-0-22 3 किलो, त्याचसोबत डायरेक्टर 1 लिटर हे घ्यायचं आहे. हे 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून प्रत्येक झाडापाशी 1 कप पाणी पडेल या ठिकाणी आळवणी करायची आहे. या आळवणीमुळं आपल्या टोमॅटो पिकातील येणारा भविष्यातील व्हायरस हा रोग, या रोगाशी लढण्यासाठी आपल्या झाडाला इथं आपले झाडे सशक्त बनत असतात. त्यासाठी आपल्याला ही आळवणी करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकाचे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंतचे संपूर्ण व्यवस्था, तसेच पुढील शनिवारी आपण टोमॅटो पिकातील कीड रोग व्यवस्थापन तसेच फवारणी व्यवस्थापन याबद्दल लाईव्ह घेणार आहोत. त्यासाठी सर्व शेतकरी मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.